अतिग्रे येथे आंबेडकरवादी कार्यकर्त्यांची बैठक. जिल्हा परिषद निवडणुकीत अन्याय झाल्यास पक्षीय फायदा तोट्याचा विचार न करता लढणार, ॲडव्होकेट चिंतामणी कांबळे यांचं प्रतिपादन. अतिग्रे येथील साई मंगल कार्यालयात आंबेडकरवादी चळवळीच्या कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. बैठकीत बोलताना ॲडव्होकेट चिंतामणी कांबळे यांनी स्पष्ट मत व्यक्त केले की आगामी जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये जर कोणत्याही राजकीय पक्षानं अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघात आंबेडकरवादी चळवळीच्या कार्यकर्त्यांवर अन्याय केला तर आम्ही कोणत्याही पक्षाचा फायदा किंवा तोटा याचा विचार करणार नाही. त्या अन्यायाला तोंड देत लढा देऊ. यावेळी जयसिंग कांबळे म्हणाले की आजही राजकीय पक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विचार करत नाहीत, याचा जाब पुढील काळात नक्कीच विचारला जाईल. तर संदीप सूर्यवंशी यांनी सांगितलं की जर चळवळीवर अन्याय झाला तर 11 मतदारसंघामध्ये आंबेडकरवादी उमेदवार उभे करण्याची तयारी आम्ही ठेवली आहे. बैठकीत समन्वयक जयसिंग कांबळे, संदीप सूर्यवंशी, सुहास लाटवडेकर, उपसरपंच लाटवडे, सुनील कांबळे, उदय कांबळे, केडी कांबळे, राम कांबळे, नंदकुमार मानकवडे आदी उपस्थित होते. ही बैठक उत्साही वातावरणात पार पडली असून चळवळीच्या आगामी निवडणुकीतील धोरणाविषयी पुढील नियोजन लवकरच जाहीर केले जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
आज हातकणंगले तालुक्यातील अनुसूचित जाती वर्गासाठी प्रवर्गासाठी आरक्षित झालेल्या जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक अतिग्रे या ठिकाणी आम्ही संपन्न केलेली आहे. या बैठकीमध्ये चळवळीतील कार्यकर्त्यांवर अलीकडच्या काळात फार मोठ्या प्रमाणात अन्याय होतोय. आंबेडकरवादी चळवळीतील कार्यकर्ते आहेत जे सततपणे चळवळीत काम करतायत, गोरगरिबांसाठी काम करतायत, दिवस रात्र सर्वसामान्यांसाठी झिजतायत, पण त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कोणतेच पक्ष सन्मान देत नाहीत. त्यांना बोलवून त्यांचा यथोचितरित्या सन्मान करावा आणि त्यांना या सगळ्याच पक्षांनी तिकीट द्यावं आणि त्यांना निवडून आणावं, यासाठी आजची आमची एक बैठक सगळेजण आम्ही एकत्र आलेलो आहे. साधारणतः इलेक्शनमध्ये उमेदवारांकडे पैसे किती आहेत हे विचारलं जातं, पण त्यांना काम किती केलंय हे विचारलं जात नाही. आणि म्हणून जो लोकांसाठी काम करतो त्याचं काम हे पैशात मोजू नये राजकीय पक्षांनी, असं आमचं मत या ठिकाणी ठामपणे झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी सगळ्यांनीच ठरवलेलं आहे. या बैठकीसाठी साधारणतः रुई, कुंभोज, पट्टणकोडोली, रुकडी, आळते, कबनूर व सर्वच मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्ते आम्ही सगळे उपस्थित होतो. सर्वांनीच या ठिकाणी एक मताने एक ठराव आज केलेला आहे की चळवळीतल्या आंबेडकरवादी कार्यकर्त्याचा विचार न झाल्यास येत्या झेडपीच्या जिल्हा परिषद निवडणुकांसाठी निश्चितपणे कोणत्या पक्षाचा फायदा तोटा होतोय याचा विचार आम्ही इथून पुढच्या काळात करणार नाही. 11च्या 11 मतदारसंघात आम्ही आमचे उमेदवार तयारीला लागतील आणि जर राजकीय पक्षाने आमचा विचार केला नाही तर निश्चितपणे कोणत्या पक्षाचा फायदा तोटा होतो याचा विचार न करता पुढची कृती करण्याचे आज आम्ही सर्वांनी ठरवलेले आहे. धन्यवाद. जय भीम.
हातकणंगले तालुक्यातून जे मागासवर्गीय आरक्षण पडलेलं आहे, त्या आरक्षणामध्ये आंबेडकर चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते, ज्या त्या पक्षातून ज्या त्या पक्ष नेत्यांसाठी काम केलेले कार्यकर्ते यांना त्या नेत्यांनी बोलवून तिकीट देण्याचा प्रयत्न करावा, त्यांना निवडून आणावं. जर तसं त्या आमच्या जर कार्यकर्त्यांना डावलण्याचा प्रयत्न केला तर आम्ही मग कोण जातीवाद आहे कोण काय ही बघणार नाही आणि त्यांच्याकडे तिकीट आमच्या लोकांना देऊन घेऊन आम्ही तुम्हाला धडा शिकवू. तर जेणेकरून जे आम्ही तुमच्या जर राबलो त्या आमच्या कार्यकर्त्यांना तिकीट द्यावं आणि त्यांना निवडून आणावं. फक्त तिकीट फक्त तुमचाच प्रचार करायचा ते आम्हाला बोलू नका, आमच्या कार्यकर्त्यांचा सन्मान करा. जे कार्यकर्ते राबलेत त्यांना तिकीट द्या, त्यांना सन्मान करून त्यांना निवडून आणा. नाहीतर आम्हाला येत्या काळामध्ये पुढचा विचार करावा लागेल. हे तुम्ही लक्षात ठेवून कार्यकर्त्यांना बोलवून त्यांना तिकीट देण्याचा तुम्ही प्रयत्न करावा, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. नाहीतर ह्या तालुक्यामधलं चित्र वेगळं असेल असं मी ह्या ठिकाणी जाहीर करतो.
गेले तालुकाभर चर्चा करत आहोत, फिरत आहोत आणि फिरताना एक गोष्ट लक्षात आलेली आहे आमच्या की जाणून बुजून आमच्या बौद्ध समाजावर अन्याय केलेला आम्हाला जाणवत आहे. तर आजची जी मिटिंग आहे ती मिटिंग अशा ह्यात ठेवलेली आहे की आंबेडकरी समाजावर जे अन्याय होत आहे, जर का या काळात येणाऱ्या काळामध्ये जर आंबेडकरी पक्षातील किंवा आंबेडकरी समाजातील लोकांना जर तर त्याचं उत्तर आम्ही मतपेटीतून चांगल्या त्यावेळेला आम्ही जातपात किंवा पक्ष बघणार नाही, फक्त आमचा उमेदवार बघून त्या पक्षाला चांगला धडा शिकवण्याचा यावेळेला आम्ही निश्चय केलेला आहे.
पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये बौद्ध समाजातील जी अन्यायाविरुद्ध लढणारी जात आहे ती बौद्ध समाजातील कार्यकर्त्यांना संधी देऊन त्यांना यथोचित सन्मान द्यावा एवढीच विनंती, अन्यथा याचे उत्तर मतपेटीतून तुम्हाला दिलं जाईल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.